नमस्कार, मी प्रतिनिधी भीमराव तुरुकमारे. आपण पाहतात Bahujan Hitay live channel. Shri Mhasoba Baba housing society, link road, Chinchwad road या ठिकाणी पुनर्वसन प्रकल्प महानगरपालिकेने बांधलेला आहे. या ठिकाणी 5 घरामध्ये चोरी झालेली आहे. रोख रक्कमसह घरामध्ये पहाटेची वेळ होती आणि पहाटेच्या वेळी 5 घरं फोडून चोराने लाखो रुपयाचा लंपास हा चोरी करून घेऊन गेलेले आहेत. आपण ह्या दृश्यामध्ये आपण पाहतात की ज्या घरांची चोरी झालेली आहे ते स्वतः घरमालक काही कारणास्तव एक दिवसाकरता बाहेर गेलेले होते आणि त्याचाच चोरांनी फायदा घेऊन कडीकोंडे तोडून त्यांनी आतमध्ये प्रवेश केलेला आहे आणि आतमध्ये रोख रक्कम, सोनं आणि भांडे असा माल 5 घरामध्ये त्यांनी चोरून नेलेला आपल्याला पाहायला मिळालेला आहे. त्याच अनुषंगाने रीतसर पोलीस कंप्लेंट केली असून चोर अद्यापही फरार असल्याचं माहिती मिळालेली आहे. सर्व या ठिकाणी गरीब कुटुंब रोजंदारीवर काम करणारं असतं, अशा घरामध्ये चोरांनी संधी साधून ही चोरी केलेली आहे आणि लवकरच चोर हाती येईल असं स्थानिक लोकांनी सांगितलेलं आहे. आपण पाहतात Bahujan Hitay live channel. जास्तीत जास्त आपण शेअर करून या लोकांना न्याय मिळण्यासाठी लाईव्ह दृश्यामध्ये पाहतात की ही चोरी, त्यांचे कपाट, गोदरेजचे कपाट त्यांनी तोडलेले आहेत. आतमध्ये लॉकर आहे आणि त्या लॉकरमधून त्यांनी काही रोख रक्कम, सोनं असं घेऊन गेलेलं आहेत. या दृश्यामध्ये आपण पाहतात. निश्चित आपल्याला काय वाटतं आपण कमेंट बॉक्समध्ये आपण कळवायचं आहे. या ठिकाणी या बिल्डिंगमध्ये कॅमेरे नाहीत, त्याचाच फायदा घेत आज ही चोरी झालेली आहे. या 5 घरामध्ये चोरी झालेली असताना कॅमेरा नसल्यामुळं अनेक घरामध्ये असे चोर बिनधास्तपणे चोरी करायला मागंपुढं पाहणार नाही, तरी सोसायटीने त्वरित कॅमेरे बसवून घेणं आवश्यक आहे. ह्या महिलेच्या घरामध्ये 35,000 रुपये रोख रक्कम, गंठण 8 ग्रामचं आणि 4 ग्रामचे झुमके आणि जोडवे असं घेऊन गेलेलं आहे. ह्या दृश्यामध्ये आपण पाहतात त्यांनी कपाट खोलून आतमध्ये चोरी केलेली आहे. फर्निचरचं कपाट होतं आणि ही तिजोरी आहे, त्याच्यामध्ये एक छोटा डब्बा आहे, त्यामध्ये आपण पाहत आहोत.
नमस्कार, मी प्रतिनिधी भीमराव तुरुकमारे. आपण पाहतात Bahujan Hitay live channel. आज आपण लिंक रोड पत्र्याच्या शेडवर आपण आलेलो आहोत. या ठिकाणी चिंचवड रोडला JNUच्या माध्यमातून पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने पुनर्वसन प्रकल्प भारतनगर बौद्धनगरचा केलेला होता. त्याच्या काही इमारती 6 पैकी 5 इमारती झालेल्या होत्या. त्याच्यामध्ये मेन रोडला 3 इमारती आहेत, ABCD अशा पद्धतीच्या इमारती आहेत. रेल्वेच्या लगतच ह्या इमारती असल्यामुळं आपण हे पाहतात की या ठिकाणी या बिल्डिंगमध्ये पहिल्या मजल्यावर, दुसऱ्या मजल्यावर आणि हा तिसरा मजला आहे. तिसऱ्या मजल्यावर चोरी झालेली आहे. पहाटेचा वेळ होता 19 तारखेचा आणि 19च्या पहाटेच्या वेळेला अंदाजे वेळ माहीत नाही, परंतु ज्या ज्या घरामध्ये लोक कुठे बाहेर गावी गेलेले होते, काही कामानिमित्त गेलेले होते, अशाच लोकांच्या घरामध्ये चोरी झालेली आपल्याला पाहायला मिळत आहे. त्या अनुषंगाने जेव्हा लोक दिवसा जेव्हा घरी इथं या ठिकाणी आले तेव्हा त्यांना कळून आलेलं होतं की आपल्या घरात कडीकोंडा तोडून चोरांनी आतमध्ये प्रवेश केलेला होता आणि त्यांनी काही जे काही कपाटामध्ये मिळेल ती रक्कम आपण घेऊन गेलेले आहेत. तर अशाच अनुषंगाने आपण जाणून घेणार आहोत की ज्या दोन घरामध्ये चोरी झालेली होती त्या पार्वती कांबळे आणि दुसरं तुमचं नाव काय,
केसर केसर कांबळे, कांबळेच म्हणते, बिटे.
बिबटे.
केसर बिटे अशा ह्या दोन महिला आहेत. यांच्या दोघांच्या घरी चोरी झालेली होती. आपण ह्या केसर बिटे यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. तुमचं नाव काय समोर सांगा.
केसर बिटे.
इकडं बघा, इकडं बघा वहिनी.
केसर बिटे.
तुम्ही किती रूम नंबर काय तुमचा इथं बिल्डिंगचं काय? हे बिल्डिंग
309.
309 मध्ये तुम्ही राहतात. कोण कोण राहतात घरामध्ये?
हा, दोघ जण.
कोण कोण?
लक्ष्मण बिटे न केसर बिटे.
मग घरामध्ये मुलं बाळं वगैरे काय?
ते मुलगा आहे पण मुलीकडे राहतो. मुलीचे लग्न झाले, दोन मुली.
किती मुली तुम्हाला? दोन मुलीचे लग्न झालेले, मुलाचं लग्न झालेलं नाही, तो तिकडे मुलीकडे काम करतो.
झाले लग्न. नाही झालेलं, मुलगा राहतो मुलीकडं. हा.
बरं, तुम्ही दोघंच नवरा बायको घरामध्ये राहता.
हा, दोघं राहतो.
मग असं काय अचानक झालं की पहाटे चोरी झाली, त्यावेळेस तुम्ही कुठे गेलेला होता?
आम्ही मुलीच्या इकडं देवदेव होतं ना, मुलीच्या इकडे गेलो.
कुठे गेले होते?
इथं मांजरीला गेलतो.
मांजरी म्हणजे हडपसरमध्ये गेलेले होते.
हा.
रात्रीचं तुम्ही इकडं आलेलेच नव्हतं.
नाही आले.
आणि
गेले त्या रात्रीलाच झालेले हे.
बरं, काय गेलेलं आहे?
गंठन, कानातलं, जोडवे आणि 35,000,
हा, 35च. हा, 35,000.
35,000 गेले.
हा.
तर एवढं तुम्ही गेलेला होता त्यावेळेस तुम्ही बँकेमध्ये का टाकलं नाही?
बँकेत अहो असं म्हणजे लागतंय कधी बी पोराला दवाखान्यात ते जायला म्हणून शिनी घरात ठेवलेले होते.
बरं, गंठन किती ग्रामचं होतं
8 ग्रामचं.
आणि जे कानातले जे झुमके ते होते ते किती ग्रामचे होते?
4 ग्रामचे.
4 ग्रामचे होते.
हा.
अजून दुसरं काय गेलेलं आहे? जोडवे. जोडवे किती?
जोडवे 1.5 भाराचे होते.
दीड भार म्हणजे 1.5 ग्रामचे,
नाही, ते 1.5 भारच असत.
दीड भारत.
दीड भार, दीड भारचे.
हो.
हा.
आणि रोख रक्कम किती होती तुमच्या कपाटामध्ये?
35 होते.
35,000 रुपये. आपण हे लाईव्ह दृश्यामध्ये पाहतात की केसरबाई बिटे यांच्या घरामध्ये 8 ग्रामचं गंठन आणि कानातले जे नवीन प्रकारचे जे झुमके होते ते 4 ग्रामचे होते आणि जोडे पायातले आणि रोख रक्कम 35,000, एकूण जवळजवळ 1.25 लाखापेक्षा जास्त रकमेचा या ठिकाणी चोराने काय केलेलं आहे, चोरी करून घेऊन गेलेले आहेत. या अनुषंगाने आपण पाहतात की बाहेरून जेव्हा एंट्री आतमध्ये करतात तर ह्या प्रत्येक मजल्यावर एकूण 14 फ्लॅट आहेत आणि 14 फ्लॅटमध्ये 14 रूममध्ये प्रत्येकजण राहत असल्यामुळं वर्दळ रात्रीच्या वेळेला कुठली नव्हती. आणि यांनी काय केलेलं आहे की कुठल्या तर हत्याराच्या साहित्याने कडीकोंडा तोडलेला आहे. आतमध्ये कपाटाचं आपण हे लाईव्ह दृश्य पाहतात की या लाईव्ह दृश्यामध्ये आपण या ठिकाणी पाहतात की तिजोरी आहे आणि ह्या छोटासा एक डब्बा होता, त्या डब्यामध्ये त्यांनी काय केलेलं होतं, सोन्याचं गंठण,
ते आपल्या घरात करत.
जोडवे.
झुमके आणि जोडवे असे ठेवलेले होते आणि रक्कम रोख रक्कम अशी 35,000 रुपयाची अशी रोख रक्कम ठेवलेली होती आणि ती चोरीला गेलेली आहे. एकंदरीत ही परिस्थिती आपण पाहिलेली आहे. त्याचबरोबर आपण दुसऱ्या ज्या आहेत महिला आहेत पार्वती बाई कांबळे, तर आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. तुमचं नाव काय
पार्वती कांबळे.
आणि तुम्ही किती मजल्यावर राहता तिथं?
210 दुसऱ्या मजल्यावर.
दुसऱ्या मजल्यावर राहतात.
हो.
मग घरामध्ये तुम्ही कोण कोण असतात?
आम्ही बी नवरा बायकोच असतो.
तिथं समोर दादा.
आम्ही बी नवरा बायकोच असतो.
मग घरामध्ये नवरा बायको असतात, तर मग तुम्ही रात्रीच्या वेळेला जेव्हा चोरी झाली तर घरामध्ये तुम्ही होतात का?
आम्ही घरात नव्हतो, घर बंद असताना ती चोरी झाली.
घर बंद असताना चोरी झाली, मग रात्रीच्या वेळेला तुम्ही घरातून कुठे गेले होते तुम्ही?
हो. बाहेर गेले होते, मुलाच्या पोरीचा बर्थडे होता, तर पाऊस आला म्हणून मी तिकडेच थांबले, आलोच नाही सकाळच्या पारी.
बरं, मग घरातून तुमच्या काय गेलेले असं चोरी काय केलेली चोरांनी?
चोरी काय गेले, पगार आलेला होता कामातून 15,000, ते तसाच ठेवलेला होता.
काय सोनं नाणं काय गेलेलं होतं?
सोनं नाणं माझं काही नाही गेलं.
मग घरामध्ये जेव्हा एंट्री करतात त्यावेळेस तुम्हाला किती डोर आहेत घरामध्ये?
घरामध्ये दोन डोर.
एक बाहेरचा डोर आणि एक आतला डोर असा.
हा, एक आतला एक बाहेरला आहे. तर बाहेरल्या डोराचं काय केलं, कुलूप कापलं गेलं.
आणि घरामध्ये
आतल्या दोराचं कुलूप नाही कापलं गेलं तर कोंडा कापलं गेलं.
आणि मग गोदरेजचं कपाट तुमच्या घरामध्ये होतं
गोदरेजचा कपाटची सगळी तोडफोड केली त्याची.
आणि फक्त रोख रक्कम घेऊन गेलेली.
हो, रोख रक्कमच गेली.
आपण हे लाईव्ह दृश्यामध्ये पाहतात की पार्वती कांबळे यांच्यासुद्धा दुसऱ्या मजल्यावर ते राहतात आणि दुसऱ्या मजल्यावर त्यांचं जे घर आहे त्या घरातला एक पहिला जो डोर आहे सेफ्टीसाठी तो त्याचा टाळा तोडलेला आहे, कोंडा तोडलेला आहे आणि दुसरं डोर जे आहे त्याचं कोंडा तोडून आतमध्ये प्रवेश केलेला होता आणि गोदरेजच्या कपाटामधून त्यांनी रोख रक्कम त्यांच्या मिस्टर बापू कांबळे यांचा पगार झालेला होता आणि त्या पगाराची रक्कम त्यांनी त्या गोदरेजच्या कपाटामध्ये तिजोरीमध्ये त्यांनी ठेवलेली होती, ती प्रत्यक्ष घेऊन गेलेला.
नवऱ्याला जायचं होतं म्हणजे जेजुरीला जायचं.
आपण पाहतात Bahujan Hitay live channel. आपण या लाईव्ह दृश्यामध्ये आपण पाहतात की याच या बिल्डिंगमध्ये पहिलं रूम नंबर पहिल्या मजल्यावर पहिलंच आहे.
113 आहे. ते अडकलं गेलं.
13 आहे, 13, 113.
117 होतं फॅमिली, 113.
हे 113मध्ये पहिल्या मजल्यावर हा रूम आहे. सेफ्टी डोअर आहे, आतमध्ये मेन डोअर वेगळा आहे. सेफ्टी डोअरचा कडीकोंडा तोडलेला आहे. हे दृश्यामध्ये आपण पाहतो. हा असा कोंडा होता, दोन कोंडे आहेत आणि त्याच्यातला एक कोंडा त्यांनी तोडलेला आहे आणि आतमध्ये प्रवेश केलेला आपल्याला पाहायला मिळतो.
हां.
ह्या लाईव्ह दृश्यामध्ये आपण पाहतात की 113 नंबर रूममध्ये जेव्हा घरामध्ये आलेला आहे, एक बेडरूम आहे आणि एक मेन हॉल आहे आणि छोटंसं किचन आहे. JNUच्या माध्यमातून हे पुनर्वसन प्रकल्पामधले हे फ्लॅट आहेत, प्रत्येकाला हे रूम दिलेले आहेत आणि त्याच माध्यमातून आपण हे दृश्य पाहताना आपल्या हे लक्षात आलेलं आहे की या 113 घरामध्ये फक्त भांडे गेलेले आहेत. भांडे म्हणजे जुने जे भांडे होते, जे पितळाचे तांब्याचे जे भांडे होते ते गेलेले आहेत. वर आपण पाहतात की हा सज्ज आहे, माळा वर काही साहित्य ठेवण्यासाठी केलेला आहे.
सध्या
त्यामध्ये काही पोते भरून भांडे ठेवलेले होते. त्या भांड्यामध्ये आपण पाहतात की 4 पोते होते. 4 पोत्या बघितलेले, 2 पोते त्यांनी घेऊन गेले, 2 पोते इथं ठेवलेले आहेत.
दोन गेले.
आणि ते भांडे नेतानाही चोर एवढे हुशार होते की त्यांना फक्त पितळाचेच भांडे त्यांना दिसले आणि पितळाचेच भांडे ते घेऊन गेलेले आहेत. अशा पद्धतीने त्यांनी चोरी केलेली आपल्याला हे पाहायला मिळत आहे. आपण प्रत्यक्ष त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. तुमचं नाव काय?
राजू शिवा कांबळे.
हे 113 तुमचंच घर आहे का?
हा, आमचं.
तुम्हाला किती घर आहे तिथं?
मला एकच आहे.
एकच आहे घर.
एकच आहे ना.
हां,
मग दुसरं घर कोणाचं कुठे आहे?
दुसरं खाली आहे पत्र्याच्या.
कोणाचं घर? पत्रा शेडला घर आहे का?
हां, तिथं मग एक आहे तिथं.
बरं, तुम्ही इथं दोघं जण तुम्ही
हां, मुलं असं जॉब मुलगा असतो इथं.
हां हां,
हो, मधवा मुलगा. तर ते मुंबईला गेल्यामुळं ते ट्रॅफिकमध्ये अडकला 2 दिवस.
तुम्हाला किती मुलं बाळ आहेत?
मला 3 मुलं आणि 2 मुली.
मग सगळ्यांचे लग्न झालेले आहेत, फक्त ह्या बारक्या मुलाचं लग्न झालेलं नाही,
हा, एकाच राहिलेलं आहे.
सगळे झाले, दोघांचे राहिले.
दोघांचं राहिलेले.
हां,
हा,
बरं, इथं काय चोरी झालेली?
इथं 2 पितळीची भांडी होती.
हां,
होती तांब्याची भांडे, 2 भांडे गेले.
पितळाचे तांब्याचे भांडे होते मोठे, तेवढे 2 पोते भांडे गेले नेले.
तुमचं काय नाव म्हटले?
राजू शिवा कांबळे.
राजू शिवा कांबळे. तुमचं नाव काय?
माझं नाव लाडूबाई राजू कांबळे.
बरं, म्हणजे भांडे फक्त 4 पोत्यापैकी 2 पोत.
2 पोते गेले.
2 पोते नेले. तांब्याचे पितळाचे भांडे होते तेवढे 2 पोते भांडे नेले.
तांबे, हां, तांब्याची पितळीची नेले.
हा.
तुमचं नाव काय?
माझं नाव प्रशंसा प्रमोद साबळे आहे.
इथं घरामध्ये कोण कोण राहतं?
मी, माझे मिस्टर आणि माझ्या दोन मुली, एक 6 वर्षाची, एक 6 महिन्याची.
मिस्टरचं नाव काय?
प्रमोद साहेब साबळे.
आणि ह्या कोण समोरच्या?
ह्या माझ्या सासूबाई आहेत.
सासूबाई कुठं राहतात?
सासूबाई पलीकडल्या बिल्डिंगमध्ये राहतात, दुसऱ्या बिल्डिंगमध्ये राहतात.
दुसऱ्या बिल्डिंगमध्ये राहतात. मग ह्या बिल्डिंगमध्ये तुम्ही राहत असताना तुम्ही काय करता, कामधंदा काय करता?
दुकान चालवते मी किराणा मालाचं.
किराणा मालचं. बरं, आता हे घरामध्ये चोरी झाली त्यावेळेस तुम्हाला कधी कळलं, कसं कळलं?
माझ्या मिस्टरांची नाईट शिफ्ट असते म्हणून समोर माझ्या नणंदबाई राहतात, तर त्यांच्याकडं जाते मी झोपायला वगैरे लहान मुली घेऊन घरामध्ये.
हां. हां.
तर मग सकाळी जेव्हा मी उठून आले, सकाळी 6 वाजता दूधवाले येतात आमचे, तेव्हा बघितलं मी सगळं, तर घरामध्ये माझं कपाट वगैरे लॉकर सगळं उघडलं होतं, कपाटातून कपडे वगैरे सगळे बाहेर होते, माझे डॉक्युमेंट जमिनीचे घराचे सगळे बाहेर काढलेले होते त्यांनी, आणि बुटाचे पाय वगैरे छापले होते सगळे घरामध्ये.
मग तर
मग मी लगेच 100 नंबरला फोन केला, 10 मिनिटामध्ये आले पोलीस साहेब आले घरी, त्यांनी सगळं बघितलं वगैरे आणि नाव वगैरे लिहून गेले.
हं, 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 हं. बरं, काय घरामध्ये काय गेले?
15,000 रुपये कॅश गेलेले.
घरामध्ये कॅश, दुसरं काय सोनं नाणं काय?
दुसरं सोनं वगैरे मी तर जसं बँकेच्या लॉकरमध्येच ठेवते, सहसा घरात काही नसतं माझं, पण 15,000 रुपये कॅश होते.
हां. नवरा काय काम करतोय?
नवरा माझे सिक्युरिटीमध्ये काम करतात, चेकमेट सिक्युरिटीमध्ये काम करतात.
चेकमेट सिक्युरिटीमध्ये करता. मग घरात मुलं काय शाळेत जातात का, लहान आहेत का?
हा, मुलगी 6 वर्षाची आहे, ज्युनियर KGला आहे, आणि दुसरी मुलगी तहानी आहे 6 महिन्याची.
आपण या दृश्यामध्ये पाहतात की गोदरेजचं कपाट आहे आणि साबळे परिवारामध्ये हे घर असताना प्रशंसा म्हणून इथं राहते. तर तिच्या घरामध्ये किराणा मालचं दुकान असताना इथं तिजोरीमधून गोदरेजच्या कपाटातलं या ठिकाणी रोख रक्कम 15,000 रुपये चोराने चोरून घेऊन गेलेले आहेत. हे दृश्यामधून आपण लाईव्ह दृश्यामधून पाहता.